नमस्कार, मी स्व विद्या स्वागत करते देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण दर्श अमावस्येला आपल्याला चौसष्ट योगिनींचे पूजन कसे करायचे आहे ते बघणार आहोत. याची सविस्तर माहिती आपण बघू की ही चौसष्ट योगिनीची आपल्याला पूजा कशी करायची आहे. तर बघा, चौसष्ट योगिनी अशा प्रकारचा प्रिंट तुम्हाला काढायचा आहे. असे नाही प्रिंट तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही हाताने असे चौसष्ट प्रकारच्या असं चौसष्ट चित्र तुम्ही असे योगिनींचे काढा आणि चौसष्ट योगिनींचे चित्र काढल्यानंतर हा कागद तुम्ही एका पुष्ट्यावरती चिटकवायचा आहे किंवा पाटावरती तुम्ही चिटकवू शकता किंवा भिंतीला पण चिटकवू शकता. आणि त्याची आपल्याला हळद कुंकू लावून आणि अक्षदा वाहून आपल्याला पूजा करायची आहे. नंतर आपल्याला गूळ खोबऱ्याचा किंवा आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. फुटाण्यांचा, गूळ फुटाण्यांचा सुद्धा नैवेद्य आपण याला दाखवू शकतो. आता ही पूजा आपल्याला कशासाठी करायची आहे तर बघा, चौसष्ट योगिनी म्हणजे चौसष्ट कलागुणांनी पारंगत असे, म्हणजेच त्या आपल्या चौसष्ट चौसष्ट कलागुण आपल्यामध्ये यावेत आणि आपणही चौसष्ट कलागुणांमध्ये पारंगत व्हावे हा त्यामागचा उद्देश. म्हणून आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा उपवास करायचा आहे आणि त्यांचं ह्या दिवशी औक्षण करायचं आहे. औक्षण कसं करायचं की आपल्याला ज्यावेळेस आपण दिवा लावू, हे चौसष्ट योगिनीचं ज्यावेळेस आपण चित्र लावू भिंतीवरती, तर त्यावेळेस आपल्याला त्यांना आरती तुपाचा आणि तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यांना ओवाळणं झालं की त्या तेलाच्या दिव्याने, तुपाच्या दिव्याने त्यांना ओवाळायचं आणि मग तेलाचा दिवा घ्यायचा आणि तेलाचा दिव्याने आपल्याला मुलांना औक्षण करायचं आहे. कारण आपण तुपाच्या दिव्याने माणसांना औक्षण करत नाही आणि देवाला हे आपण तेलाच्या दिव्याने औक्षण करत नाही, म्हणून दोन्ही दिवे लावा, एक तुपाचा लावा आणि एक तेलाचा लावा. आणि चौसष्ट योगिनींना तुम्ही तुपाच्या दिव्याने औक्षण करा आणि जो तेलाचा दिवा आहे त्यांनी मुलांना औक्षण करा. आणि त्याच्यानंतर बघा, त्यांच्या औक्षण करते वेळेस त्यांच्या डोक्यावरती टोपी घाला, मुलगा असेल तर, मुलगी असेल तर ओढणी द्या किंवा रुमाल द्या, तसं ठेवू नका. आणि त्याच्यानंतर औक्षण करा. आपणही ओढणी ड्रेस असेल तर आणि साडी असेल तर पदर घ्यायचा आणि आपणही आणि मुलांनाही त्याचं दर्शन घ्यायला लावायचं, त्यांनाही त्यांच्याही हाताने पूजा करायची जर ते घरी असेल तर, आणि नाहीतर मग शाळेत वगैरे गेले असतील तर मग तिथून आल्यावरती आपल्याला त्यांचं औक्षण करायचं आहे, त्यांच्याकडूनही पूजा करून घ्यायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे योगिनी माता, तुझे जसे चौसष्ट कलागुण आहेत त्या ते चौसष्ट कलागुण आमच्यामध्ये येऊ दे, माझ्यामध्ये येऊ दे, माझ्या मुलांमध्ये येऊ दे, मुलगी असो मुलगा असो त्यांच्यामध्ये येऊ दे आणि तेही चौसष्ट कलागुणांनी पारंगत असे होऊ दे, अशी प्रार्थना योगिनी मातेला, चौसष्ट योगिनी मातेला करायची आहे. ह्या योगिनी माता चौसष्ट काढायच्या आहे पेपरवरती. जर तुम्हाला प्रिंट नाही मिळाले तर साधं आहे, लवकर पेनाने काढल्या जातात आणि भिंतीवर चिटकवायचं आहे.
आणि बघा, आता प्रत्येकालाच प्रत्येक आईला वाटतं की आपलं मूल हे सर्व कलागुणांनी पारंगत असे पाहिजे, त्याच्या अंगामध्ये सगळे कलागुण आले पाहिजे आणि आपल्या स्वतःलाही सर्व कलागुण आपण पारंगत असले पाहिजे, आपल्याला असं स्वतःलाही वाटतं. त्यामुळेच ही चौसष्ट योगिनींची पूजा आपल्याला करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. बघा, हा दिवस फक्त वर्षातून एकदाच येतो आणि हा दिवस तुम्हाला ही संधी चुकवायची नाहीये. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलाकडून पूजा करून घ्यायची नाहीतर आणि त्यांचं औक्षण जरूर करायचं आहे. आणि आपल्याला प्रार्थना, आपल्यातही ते पारंगत, आपण पारंगत हो चौसष्ट गुणांनी आणि आपले मुलंही पारंगत हो अशी प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की बघा, बरेच जण मुलं शिक्षणासाठी बाहेर असतात, अशा वेळेस काय करायचं? तर बघा, तुम्ही पूजा करा आणि त्यांना व्हिडिओ कॉल करू शकता आणि त्यांचं तुम्ही पूजन व्हिडिओ कॉलमधून, आजकाल तर सर्व सुविधा निघालेल्या आहेत, व्हिडिओ कॉल करा आणि व्हिडिओ कॉलमधून त्यांचं औक्षण करा. आणि नाही तर तुम्ही मनोमन प्रार्थना करा आणि देवीचीच औक्षण करून देवीला प्रार्थना करा. हे दोन पर्याय तुमच्याकडे आहेत. आणि बघा, अमावस्या ही प्रारंभ शुक्रवारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि शनिवारी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अमावस्येच्या काळामध्येच ही पूजा करायची आहे. पुन्हा एकदा ऐका की अमावस्येच्या काळामध्येच ही पूजा करायची आहे. आता उदय तिथीनुसार आपण तो सण धरतो, परंतु शनिवारी पूर्ण अमावस्या आलेली नाही आहे, ती अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. आणि शुक्रवारी बघा अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होत आहे. तर तुम्ही बाराच्या नंतर केव्हाही संध्याकाळी मुलं शाळेतून आल्यानंतर किंवा ऑफिसवरून आल्यानंतर तुम्ही त्यांचं औक्षण करू शकता. आणि शक्यतो प्रयत्न करा की अमावस्येच्या दिवशीच आणि अमावस्येच्या काळामध्येच याला महत्त्व आहे, त्यामुळे अमावस्येच्या काळामध्येच तुम्ही याची पूजा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. कारण बघा, कोणताही स सण असो त्या मुहूर्तावरतीच त्याला विशेष असे महत्त्व असते, त्यामुळे मुहूर्तावरतीच आपल्याला करायचा प्रयत्न जरूर केला पाहिजे. आणि ह्या काळातच करा. तुम्ही स सकाळी शनिवारी सकाळी केले तरी चालेल आणि बारा वाजेच्या नंतर शुक्रवारी केले तरी चालेल. विशेष मी म्हणेल की तुम्ही शुक्रवारीच ही दर्श अमावस्या करा. आणि बघा, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही दुसऱ्यांकडून ही पूजा करून घ्या, तुमच्या स्वतःच्या मुलांना ही पूजा करायला लावा. बघा, सोपी आहे, काही मंत्र नाही, काही याच्यात जास्त तामझाम काहीच नाहीये. त्याच्यामुळे साधे तुम्ही पेपर चिटकवायला लावा आणि त्यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायला लावा आणि प्रसाद दूध साखरेचा किंवा गुळ फुटाण्यांचा साख दूध साखरेचा नैवेद्य ठेवा आणि दर्शन घ्यायला लावा. इतकी सोपी आहे. मिस्टरांना चिटकवायला लावा, तुम्ही शेजाऱ्यांकडून करून घेऊ शकता. आता तुम्हाला वाटत असेल की जर पाचवा दिवस असेल आणि तुम्हाला त्रास असेल पाचव्या दिवशी सुद्धा, तर तुम्ही ही पूजा अजिबात करायची नाही आहे. बघा, जरी वर आपण पूजा केली आणि जर आपल्याला फ्लो वगैरे पाचव्या दिवशी पण चालूच असेल, त्रास होतच असेल, तर आपण ही पूजा अजिबात करायची नाही आहे पाचव्या दिवशी. कोणाकडूनही करून घ्या, मुलांकडून करून घ्या आणि तुम्ही करू नका, मात्र तुम्ही फक्त प्रार्थना करा. अशी साधी आणि सोपी अशी पूजा आहे. आणि नंतर आपल्याला ह्या पेपरचं हे आपण जो चिटकवू ह्याचं काय करायचं आहे, तर आपल्याला ह्याचं दुसऱ्या दिवशी अमावस्याच्या नंतर विसर्जन करायचं आहे. तर बघा, हा कागद आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि बघा, तुम्ही शेत असेल तर शेतामध्ये टाका, तुमच्या कुंडीत जिथे झाडं लावलेले असतील तिथे टाका. बघा, पेपर पण हा झाडापासूनच बनतो, त्याच्यामुळे त्याचं खत व्हायला वेळ लागत नाही आणि तो कुजतोही सहज प्रकारे. त्याच्यामुळे तुम्ही कुंडीमध्ये घडी करून तो ओला झाला, पाणी देतो आपण की त्याचबरोबर तोही हे होतो. त्याच्यामुळे तुम्ही कुंडीमध्ये हा कागद विसर्जन करायचा आहे. बघा, पाण्यामध्ये इतरत्र विहिरीमध्ये घाण करू नका, पर्यावरणाचं तुम्ही रक्षण करा. आद्य कर्तव्य आहे की आपण संरक्षण हे केलंच पाहिजे निसर्गाचं, कारण निसर्गाचं संतुलन बिघडता कामा बिलकुल नाही. आपल्या पूजापाठ एका ठिकाणी, परंतु निसर्गाचं रक्षण करणं हे एका ठिकाणी, आपलं कर्तव्य दोन्हीकडे आहे. त्यामुळे संतुलन राखणं ही आपलंच काम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुम्ही सहज कुंडीत टाका, सहज कागद विरघळतो काही दिवसांनी, त्याच्यामुळे अजिबात काही तुम्ही चिंता करू नका. साधा पेपरवरती तुम्ही काढा, साधा पेपर हा मातीमध्ये विरघळला जातो. चला, असं विसर्जन तुम्ही करा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.